नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा टॉपिक तुमच्यासमोर डिस्कस करत आहे. तो म्हणजे महाराष्ट्र राज्यातील काही विद्यार्थ्यांना अगदी 200 किंवा त्याच्यापेक्षाही कमी स्कोअर असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे एक सुवर्ण संधी उपलब्ध होत आहे. तामिळनाडू आणि पॉंडिचेरी सारख्या राज्यामध्ये डीम्ड कॉलेजेसची संख्या जवळपास 12 ते 16 एवढी आहे. या ठिकाणी सर्व कॉलेजेसचे फीज स्ट्रक्चर ते 24 लाखापासून ते 27 लाखापर्यंत आहे. यामधील काही कॉलेजेसमध्ये जवळपास श्री लक्ष्मीनारायण मेडिकल कॉलेज पॉंडिचेरी या ठिकाणी फर्स्ट राऊंडसाठी आपल्याला 200 पेक्षा जास्त स्कोअर असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी अगदी जो काही 25 लाखाची फीज आहे ती फीज तुम्हाला 20 लाख रुपये निगोशिएट करून होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचा 200पेक्षा कमी स्कोअर आहे अशा विद्यार्थ्यांसाठी 21 लाख गुणिले 5 म्हणजे 1 कोटी 5 लाखाच्या पॅकेजमध्ये आपल्याला ह्याचं बुकिंग सुरू झालेलं आहे. भारत मेडिकल कॉलेज चेन्नई या ठिकाणीसुद्धा 200पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना 20 लाख पर इयर गुणिले 5 वर्ष म्हणजे 1 कोटीचं पॅकेज आहे. ह्याचंसुद्धा बुकिंग चालू झालेलं आहे. बिलो 200पेक्षा कमी असतील तर 21 गुणिले 5 आहे म्हणजे 1 कोटी 5 लाखाचं पॅकेज होईल. वेल्स मेडिकल कॉलेज चेन्नई या ठिकाणी आपल्याला सर्व मेरिटसाठी 20 लाख गुणिले 5 म्हणजे 1 कोटीचं पॅकेजसाठी बुकिंग सुरू आहे. पहिल्या राऊंडमध्ये 2,05,000 भरून रजिस्ट्रेशन करावं लागतं. हे डीम्ड सर्व कॉलेजेस आहेत. त्याच्यामधील Bharat medical college, Vels medical college, त्याचबरोबर श्री लक्ष्मीनारायण मेडिकल कॉलेज या ठिकाणी 200पेक्षा जास्त स्कोअर असणाऱ्या स्टुडंटसाठी 20 लाख गुणिले 5 म्हणजे जवळपास 1 कोटीचं पॅकेजसाठीचं बुकिंग सुरू आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता आणि आम्हाला भेटून तुम्हाला 100% या मॅनेजमेंट कोट्यामध्ये ॲडमिशन करण्याची कन्सेप्ट आम्ही पूर्ण करून देऊ शकतो. आजपर्यंत आपण पॉंडिचेरी आणि तामिळनाडू या राज्यामध्ये जवळपास दरवर्षी 20 ते 25 विद्यार्थी जात असतात. मेरिट कोट्यावरून तुमचा नंबर लागत असतो, परंतु तुम्हाला फीज निगोशिएट करून मिळते. या सर्व गोष्टी तुम्हाला जर जाणून घ्यायच्या असतील तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती MBBS admission in Tamil Nadu Pondicherry असं करून पाठवलं तर आम्ही तुम्हाला डिटेल्स गोष्टी पाठवेल आणि तुम्ही आम्हाला भेटायला या, तुमचं सर्व बुकिंग आम्ही करून देऊ. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना कमी स्कोअर असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आपण हा जो Pondicherry आणि तमिळनाडू राज्यामधील जो पहिल्या राऊंडसाठीचं जे FEE NEGOTIATION दिलेलं आहे, हा निगोशिएशन तुम्हाला 100% उपयोगी पडू शकतो. पुढच्या प्रत्येक राऊंडमध्ये मात्र तुम्हाला हा कट ऑफ थोडासा हायर साईडने जातो आणि फीससुद्धा हायर साईडने जाऊ शकते. आपल्याकडे 10 ते 15 दिवस राहिले, तोपर्यंत आपण ही बुकिंग करून घेऊ शकता, आपल्याकडे हा संपर्क करू शकता. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना महाराष्ट्र भारत देशामधील प्रत्येक टप्प्यावरती ॲडमिशनची सिरीज आपल्याकडे जे MBBSपासून ते फिजिओथेरपीपर्यंत आहे, तुमचा कितीही स्कोअर असू द्या, वन स्टेप सोल्युशन आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपल्याकडे जॉईन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.